अष्टविनायक रस्त्यावर आपण आता उभे आहेत. अष्टविनायक रस्ता कारखाना, भीमाशंकर साखर कारखाना आहे, त्याच्या जवळ म्हणजे काठापूर भोकरवाडीकडे जो रस्ता जातो शिरूर मार्गे, त्या स्पॉटला आता उभे आहेत. पहा, आता ही शापूची भाजी बाजार गडगडल्यामुळे अक्षरशः रस्त्यावर टाकून दिल्याचे दिसून येते. सद्यस्थितीत चांगली जर शापू असेल तर पाचशे ते आठशे किंवा जास्तीत जास्त हजार रुपये शेकडा बाजारभावाने जाते. परंतु इथे शापू रस्त्यावर टाकून शेतकऱ्याने अक्षरशः मनस्ताप व्यक्त केलेला दिसून येतोय. शापूची भाजी भाजीचा खच रस्त्यावर पडलेला आहे. मेथीला सद्यस्थितीत चांगली मेथी असेल तर तीन हजार रुपये शेकडा आणि कोथिंबीरला चार हजार रुपये शेकडा असा बाजारभाव आहे. धना, मेथी, शापू याचे बाजारभाव नेहमीच गडगडल्याचे दिसून येते. कधी कधी एकदम हायेस्ट होतात तर कधी कधी एकदम लो होतात, त्यामुळे वाहतूक खर्चही परवडत नाही. शेतकऱ्याने, कोण अज्ञात शेतकरी माहीत नाही, परंतु त्याने शापू पीक काढले, मजुरी त्यासाठी घालवली आणि बाजारभाव नसल्याने त्याने हे जे शापूचे जुड्या आहेत त्या रस्त्यावर टाकल्याचे दिसून येते. पहा, शापूचा जुड्यांचा खच रस्त्यावर पडलेला आहे. येथे आता आपण त्या स्पॉटलाच आहे. म्हणजे आता ज्या वाहने ह्या बे अष्टविनायक रस्त्यावरून जातात त्या वा वाहने ह्या शापूच्या भाजीहून जात असल्याचे दिसून येते. नेमकं कारण काय हे काय लक्षात आलं नाही, कोण अज्ञात शेतकरी हे समजलं नाही, परंतु असं होऊ नये. शापू पीक अत्यंत महत्त्वाचं आहे, खाण्याची वस्तू आहे, धना मेथी खाण्याची वस्तू आहे, परंतु शेअर बाजाराप्रमाणे याचे द दररोज बाजार खालीवर होतात आणि शेतकऱ्यांना मोठी आर्थिक झळ बसते. जर अशा पद्धतीने बाजारभाव गडगडले किंवा चढ उतार राहिला तर शेतकरी आर्थिक अडचणीत येत असल्याचे दिसून येते. हे पहा, रस्त्याच्या कडेला सुद्धा त्यांनी शापूच्या भाजीचा खच म्हणजे जुड्या फेकून दिलेल्या दिसतात. शापूची भाजी खूप चांगली आहे, गुणकारी असते. आवर्जून श्रावण महिन्यात उपवास सोडण्यासाठी मेथी किंवा शापू किंवा इतर भाज्या आवर्जून खाण्यात येतात. परंतु आता नेमकं काय झाले किंवा काय बाजारभाव गडगडल्यामुळेच संबंधित कोण अज्ञात शेतकरी आहे त्यांनी ही शापू पीक रस्त्यावर टाकून दिलं आहे. रस्त्यावर जाणारी येणारी वाहने त्याच्यावरून जात आहे. बघा, अशा पद्धतीने जर झालं तर शेतकरी आर्थिक अडचणीत येऊ शकतो. खरं असं व्हायला नाही पाहिजे. इथे टाकले आणि काही अंतरावर शंभर दोनशे फुटावर सुद्धा शापूचं जुड्या दिसतात बा. येथे आपण आता उभे आहेत. खूप चांगल्या पद्धतीने शापू काढली, परंतु आता तिला बाजारभाव नसल्यामुळे संबंधित शेतकऱ्यांनी फेकून दिल्याचं दिसून येते. अक्षरशः टायर, वाहनांच्या टायरमुळे, टायर त्याच्यावरून गेल्यामुळे शापूचं नुकसान झालेलं आहे. धना मेथी पीक हे आणि शापू यांना कधी कधी खूप उंच बाजारभाव असतो. सद्यस्थितीत धना आणि मेथीलाच बाजारभाव आहे, शापूला बाजारभाव नसल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, पारगाव कारखान्याजवळ.